आपण थेट नाशिकमध्ये जाऊया. chhaganbhujbal बोलतायत, पाहूयात.
त्यातील एका पुढाऱ्याने मला सांगितलं स्पष्टपणे, साहेब एका ठिकाणी जे आहे, जो आरक्षण जे आहे 128 मार्क्स मिळाले मराठा समाजाचे आरक्षण, त्याला ऍडमिशन मिळालं, काय नोकरीत असेल, धंद्यात असेल, शाळेत असेल, पण कुणबी असलेला आमचा 128 पेक्षा जास्त असलेला 132चा मनुष्य आहे, त्याला नाही मिळालं. म्हटलं का? कारण तिथे 136 वाला जो आहे हा दुसऱ्या जातीचा होता म्हणून याला नाही मिळालं. आम्ही तेच म्हणतोय ना, अरे 350 पेक्षा जास्त जातीमध्ये तुम्ही सगळ्यांनी जर आलात तर तुम्हालाही काही मिळणार नाही, इतरांचंही काही होणार नाही, वेगळं आरक्षण. आणि त्यातून त्यांना मी सांगण्यात त्यांचंच म्हणणं होतं की जो EWS म्हणजे इकॉनॉमिकल वीकर सेक्शनसाठी 10% जे मोदी साहेबांनी दिलं ते जे आहे त्याच्यामध्ये मागच्या वेळेला जाहीर झालं 10% फक्त एकटा मराठा समाज 8.5% होता, एकटा मराठा समाज 8.5% होता. आणि तुम्हाला मी हेही सांगतो, हे मराठा समाजाचे 58 मोर्चे झाले शांततेनं, त्याच वेळेला गुजरातमध्ये पाटीदार, वरती गेल्यानंतर राजस्थान, तिकडे गुजर, जाट, सगळे जे कापू, हे सगळे जे आंदोलन होती ही 10% आरक्षण दिल्यानंतर संपले, कारण त्याच्यामध्ये ती मंडळी जाऊन बसली. त्याचप्रमाणे मराठा समाजाची मंडळी सुद्धा यात जाऊन बसली. पण आता काय झालं? आता असं झालं, मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळालं म्हणून ते कुठेही जाऊ शकत नाही. ओबीसी समाजा आणि दलित समाज त्यांचं आरक्षण त्यांना मिळालं म्हणून ते सुद्धा जाऊ शकत नाही. EWS मध्ये आहे कोण? 10% आहे कोण? कारण एका आरक्षण एकदा मिळालं तर दुसऱ्या आरक्षणात तुम्हाला घुसता येत नाही. आणि आज परिस्थिती आली अशी आहे की नुकसान होत आहे. हे त्यांचंच म्हणणं आहे की मराठा समाजाचं नुकसान. मी सांगितलं, पण त्यांना सांगा ना, तुमचे जे नवीन नेते जे आहेत त्यांना समजावून सांगा. मी तर तुमच्याबरोबर बसायला तयार आहे, मार्ग काढायला तयार आहे, पण आपण एक लक्षात ठेवा, आपण मराठा विरुद्ध नाही. आपण जे लोक आमच्यावर कुरघोडी करण्यासाठी प्रयत्न करताय असे जे कोणी असतील त्या सगळ्यांना विरोध करणं हे तुमचं माझं काम राहणार आहे.
त्यांना ठणकावून सांगावं लागेल, पुन्हा एकदा Beed होता कामा नये. आमदारांची घरं जाळा, हॉटेल जाळा, शिक्षण संस्था जाळा, अजिबात होता कामा नये, सहन करता कामा नये. आणि त्यावेळेला ते झालं आणि मी ते सगळं वर्तमानपत्र आणि त्याच्यावर पाहिलं टीव्हीवर आणि धावत गेलो आणि उभा राहिलो. लोक एवढे घाबरलेले, भेदरलेले, लोक काय घाबरलेले, नेते सुद्धा घाबरलेले. कुणी निषेध केला सांगा, कुणी त्याच्या विरुद्ध बोलले सांगा. अहो, नेते जिथे घाबरले तिथे सामान्य जनता किती घाबरली असेल. त्या सामान्य जनतेला तुम्ही सगळ्यांनी, आपण सगळ्यांनी जे लाखोचे जे मेळावे झाले त्यातून एक आधार निर्माण झाला, एक शक्ती निर्माण झाली की नाही आम्ही सगळे एक आहात आणि एक जर मी असलो तर आम्ही सेफ पण आहोत. हम एक है तो सेफ है अशा अर्थात. तर असा सेफ आहे आपण की सगळे हिंदू मुसलमान आम्ही सगळे सेफ आहोत. ओबीसीची मंडळी, मागासवर्गीय मंडळी एक असलो तर होय. मुस्लिम समाजामध्ये सुद्धा काही लोकांना माहीत नसेल काय, मीच त्यावेळेला त्याच्यामध्ये पुढाकार घेऊन हे आहेत आमचे जे आहेत ना शबीर अन्सारी साहेब यांना माहिती आहे, दिलीप कुमार जी आले होते मंत्रालयात, त्यांनी सांगितलं <clears throat> Bhujbal जी तुम माळी समाज के है? मैं बोला हाँ. तो तुमको आरक्षण है? मैं बोला हाँ. तो मैं बागवान हूँ, मतलब माली हूँ, तो मेरे को क्यों नहीं है? और मैं बोला बराबर है, तुम माली है तो तुमको मिलता है, तो मैं भगवान हूँ, बराबर है ना. त्यांनी मला सत्कार केला. मग जे कासार आहेत तिथे मणियार आहे, हे असे जे कुरेशी आहेत तिथे खाटीक आहे. आणि त्यातल्या काही लोकांना मग त्यावेळेला पवार साहेब पण मला वाटतं होते, पवार साहेब होते की विलासराव होते, विलासराव होते. आणि म्हटलं की मग ठीक आहे, समाजासाठी घेऊन शेवटपर्यंत लढणारी माणसं आपल्याला पाहिजे.
पाहूयात.
आणि ज्या वेळेला असं कळल्यानंतर जे आहे आश्चर्याचा धक्का सगळ्यांनाच बसणार. पण तुम्ही दुःखात राहायचं काही कारण नाही. मी एवढंच सांगतो, कभी डर न लगे, कभी डर न लगा मुझे फासला देखकर, मैं बढ़ता गया रास्ता देखकर. खुद खुद ही खुद नजदीक आती गई मंजिल, मेरा बुलंद हौसला देखकर. हौसला तुम्हारा बुलंद रखो.
अनेक गोष्टी आहेत ना, निवडणुका संपल्यात काय आता? अरे निवडणुका आहेत ना आता परत. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. याच लाडक्या बहिणीच्या बरोबरीनं ह्या ओबीसी समाजानं जे आहे हे प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला मिळवून दिलेला. जा विचारा तिकडे आमदारांना. काही लोकांना भ्रम आहे की आमच्या फक्त लाडक्या बहिणी, अरे लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना, याही गोष्टी आहेत ना तिथे. महत्वाचं हे आहे. उलट काही लोकांचं म्हणणं आहे की नाही हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे. पण ज्या शक्ती ते आता मी माझ्या इतर जे आहेत आमचे ओबीसी आमदार आहेत तिथे मंत्री झालेले, त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कमेंट करणार नाही, इतरांनी ती कमेंट केलेली आहे. परंतु होकल मनुष्य पाहिजे आम्हाला, होकल लीडर्स पाहिजे आहेत, होकल मंत्री पाहिजे आहेत जे आमच्या साठी लढतील, आमच्यासाठी बोलतील. आणि एक लक्षात घ्या, ही लढाई जी आहे आता परत आवाज द्यायला सुरुवात झालेली आहे. पण ही लढाई आमदार म्हणून जसं हाऊसमध्ये मी लढणार, त्याचप्रमाणे तिथे कितीही बंधन असले तरी रास्ता तो मेरा है, रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाऊ. गावागावातून फोन येतातच आहे, जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत, राज्या राज्यातून फोन येत आहेत. भुजबळ साहब आओ, हम आपके साथ है, ताकद आहे, ताकद बढ़ाओ. आणि होय,
साहेब आप संघर्ष करो.
आणि होय, खरं आहे, मी संपूर्ण राज्यात जाणार आहे. आणि एवढंच नाही तर अनेक राज्या राज्यातून जाणार आहे आणि पुन्हा एकदा जो आहे ओबीसीचा एल्गार पुकारणार आहे. दिल्लीमध्ये रामलीला मैदान भरवलेलं सगळ्यांनी पाहिलं. अधिवेशन सुरू होतं, सगळ्या राजस्थान पासून मुंबई सगळं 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 बिहार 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 सगळे सगळे लोक, किती लोक आहेत, अख्खं मैदान फुल, पाऊस पडला तरी बसले त्याच्यामध्ये. पटना, बिहार, 7 लाख लोकांचं मैदान आहे गांधी मैदान. फक्त जयप्रकाश नारायण साहेबांचं सभा फुल, इंदिराजींची बांगलादेश आणि पाकिस्तान तुटल्यानंतर ती सभा आणि आपल्या महात्मा फुले समता परिषदेची सभा. आपण पूर्ण मैदान भरलं होतं. लालूजी आणि इतर नेते जे आहेत बघत होते तरी काय गर्दी आहे. राजस्थानात सभा झाल्या आपल्या, गुजरातमध्ये झाल्या, युपीमध्ये झाल्या, आंध्रमध्ये झाल्या, अनेक ठिकाणी झाल्या, गोव्यात झाल्या, सगळ्या अनेक ठिकाणी झाल्या आपण. आणि पुढे जाणार, जरा शांत राहा, जावं लागेल, ताकद एकत्र करावं लागेल. जोपर्यंत आपण एकत्रित उभे राहणार नाही, ताकद दाखवणार नाही, तोपर्यंत आपलं ते काही लोकांच्या आपल्याबद्दल काही वेगळंच मत झालेलं आहे असं वाटायला लागलंय मला. हे काय भुजबळ, त्यांना मला सांगायचं आहे, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, मेरे बारे में कोई राय मत बनाना गालिब, एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी. ऐसा वक्त आएगा. आता थोडस जे आहे जी घटना थोडक्यात सांग, सगळ्यांनी ती घटना सगळ्यांना माहिती झालेली आहे, काय काय झालं ते सगळ्यांना माहिती आहे. पण पुन्हा एकदा थोडक्यात सांगतो की यातील काही वक्त्यांनी ते बोलून सुद्धा दाखवलं. मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी ज्या वेळेला प्रत्येक मतदारसंघ कुणाला द्यायचा याची चर्चा झाली, त्यावेळेला नाशिक आल्याबरोबर त्यांनी सांगितलं इथं भुजबळ उभे राहतील.
शिंदे साहेबांनी सांगितलं, शिंदे होते तिथे, फडणवीस होते, अजित पवार वगैरे सगळे होते बरोबर. तर त्यांनी सांगितलं की आमचा जे सिटिंग कॅन्डिडेट आहे, शिंदे साहेब म्हणाले. तर त्यांनी सांगितलं की नाही नाही, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या, मी त्यांना समजवतो. त्याच्यानंतर सगळे गप्प बसले. होळीच्या दिवशी मी आणि समीर नाशिकला यायला निघालो. अर्ध्या वाट्यातून प्रफुल्लभाई पटेल, तटकरे आणि अजितदादा यांचा निरोप ताबडतोब अजितदादांच्या घरी या, म्हणजे देवगिरीला. आम्ही गेलो, म्हटलं काय झालं बा अचानक एवढं? म्हणजे असं असं झालं, रात्री 3 वाजेपर्यंत मिटिंग होती, काय आम्ही राहिलो उशिरा आणि आता तोपर्यंत 1 वाजला होता. काय तर हा असा असा निरोप आहे. म्हटलं काय, मी तर तिकीट मागितलं नाही, तर उन्हातान्हात कुठेच होतात मतं मागायला. पण नाही म्हणजे तुम्हालाच उभं राहा. म्हटलं समीर भाऊला उभं राहा. नाही तुम्हालाच उभं. त्यांनी सांगितलं आम्ही काय करणार. मग म्हटलं 24 तास तर द्या, उद्या येतो. दुसऱ्या दिवशी गेलो, म्हटलं बाबा मला नको तुम्ही. ते म्हणे अजिबात हे काही चालणार नाही, तुम्हालाच उभं राहावं लागेल आणि तुम्हाला उभं राहायचं नसेल तर तुम्ही दिल्लीला जाऊन सांगा. म्हटलं बा ठीक आहे, राहतो उभा. आलो नाशिकमध्ये, सगळ्याच समाजाशी, सगळ्याच धर्माशी, सगळ्याच घटकांशी चांगले संबंध आपले. प्रचंड कामाचा हे जे काय उभं केलेलं आहे आपण या नाशिकमध्ये, काय ते रस्ते असेल, फ्लायओव्हर असेल, एअरपोर्ट असेल, फुनिक्युलर ट्रॉली असेल किंवा आणखीन बोट क्लब असेल, काही काही असेल ते सगळ्यांना आता पुन्हा एकदा नाशिकमध्ये जे आहे डेव्हलपमेंट आम्ही करणार. साहेब तुम्ही उभे राहा, निश्चितपणे तुम्हाला मोठं पद तिकडे सुद्धा मिळेल आणखीन, आणि जास्तीत जास्त आपल्याला योजना मिळतील. अरे एक आठवडा गेला माझं नावच कोणी घेईना, 2 आठवडे गेला नावच नाही ना, 3 आठवडे झाले नावं संपायची पाळी आली तरी नाव, 4 आठवडे झाले. आता हे शेवटीचे 2, 4, 5च राहिले होते जाहीर व्हायचे. मी म्हटलं बस आता किती थांबायचं, मला मला करा, मी तर मागितलं नव्हतं, तुम्ही सांगितलं म्हणून उभं राहिलो, उभं राहण्याची तयारी केली आणि वाट बघतोय. मी काही सहन करणार नाही. मी स्वतःहून जाहीर केलं की मी उभं राहत नाही. पण त्यावेळेला त्या दिवशी कोणीही काही सांगितलं नाही मला की नाही नाही भुजबळ साहेब तुम्हीच उभे राहणार आहात, नाही बोलले. 10 दिवसांनी मग बोलायला लागले. मग भुजबळ साहेबांनी घाई केली. अरे मी घाई केली तर ठीक आहे, मग तुम्ही पण घाई करायची होती ना ताबडतोब सांगायची, घाई केली म्हणून सांगता, बरं ठीक आहे जाऊ द्या. पुढे पुढे मग काय झालं, ते निकाल काय लागले, त्याच्यामुळे आपल्या याच्यामुळे जी नाराजी आली त्याच्यामुळे आणखी 5-7 ठिकाणी उलटे निकाल लागले. ठीक, आता ते काय आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. राज्यसभा आली, तर मला सांगण्यात आलं की बा सुनेत्रा ताई जे आहेत त्या पडल्या, पण त्यामुळे काय आपल्याला विचार करावा लागेल. म्हटलं ठीक आहे, आता मी काय बोलणार, ठीक आहे जाऊ दे. दुसरी आणखीन एक राज्यसभा आली, ती राज्यसभा होती सातारची जागा आम्हाला मिळाली, परंतु ती बीजेपीला पाहिजे होती उदयनराजेसाठी. बीजेपीने सांगितलं की तुम्हाला आम्ही एक राज्यसभा देतो, ती जागा आम्हाला द्या. त्या जागेवर लढण्यासाठी नितीन पाटील म्हणून प्रयत्नशील होते, मकरंद पाटील आमदार त्यांचे भाऊ. ठीक आहे, तर आमच्या अजितदादांनी वगैरे सगळं मान्य केलं आणि सांगितलं की बाबा नितीन पाटील तुम्ही जरा माघार घ्यायला पाहिजे, आता मी तुम्हाला खासदार करेन. आणि परत त्याचं नाव आलं खासदार. अरे मग पण म्हटलं तुम्ही विचारायला पाहिजे ना आम्हाला सगळ्यांना. हे असं सांगण्याची एक खासदारासारखी पोस्ट देत असताना काही चर्चा तर करायला पाहिजे. अशा भाषणामधून मग मला सुद्धा तुम्हीच सांगितलं होतं ना, आणि मी सुद्धा तयारी करत होतो ना, मग जो न्याय त्याला दिला तो न्याय मला का नाही देत? काय घर की मुर्गी दाल बराबर काय? नाही नाही, तुमची गरज जी आहे ही राज्यामध्ये जास्त आहे, तुम्हाला लढावं लागेल. कारण अडचणीत आलो त्या दिवशी, त्यावेळेला लोकसभेचे निकाल जरा उलटे सुलटे झाले होते. आपल्या पक्षाला पुढे न्यायचं असेल तर तुमचा चेहरा पाहिजे आम्हाला निवडणुकीमध्ये. म्हटलं ठीक आहे बाबा, राहिलो उभा. काय झालं तर तुम्हाला मग सांगितलं, सगळ्यांच्या मिटिंगा माझ्या विरोधात तिथे झाल्या. रात्र 10 वाजता दारावर जाण्यासाठी म्हणून एक ते पुढारी आले आंतरवेली सराटीचे, ते इंजेक्शन ते काय ते सलाईनचे, आणि ते रात्री 2 वाजेपर्यंत माझी मिटिंग असल्या तर तिथेच नेमके ते पाटोद्याला मिटिंग तिथे, लासलगावला मिटिंग तिथे. 10 वाजता आमच्या मिटिंग बंद केल्या आम्ही, यांच्या मिटिंग 2 वाजेपर्यंत चालू. पण त्याचा परिणाम झाला, मतदान कमी झालं, पण आमचे लोक हिमतीनं लढले. आता ती हिमतीनं लढले. आता मला सांगतात ते, कारण मकरंद पाटलांना मंत्री करायचं जे त्यांनी केलं, तर मग त्याच्यासाठी सांगितलं की आता त्याच्या भावाला आम्ही राजीनामा द्यायला सांगतो खासदारकीचा, तो खाली येईल, मकरंद पाटलाला मंत्री करायचं केलं मंत्री त्यांनी, त्या जागेवर तुम्ही जा. अरे म्हटलं, मला म्हटलं कसं काय? अरे ते म्हणे तुम्हाला जायचं होतं ना, जायचं होतं मग, पण आता काय वेळ काय काय, आणि मला पाठवायचं होतं तर निवडणुकीला उगाच करायचं नव्हतं ना, शांततेने निवडणूक झाली असती ना.
मग मला तर तुम्ही आता निवडणुकीला उभं केलं आणि त्या लोकांनी जेव्हा तर रान करून माझ्यासाठी जे लोक लढले ते डोकी फोडून घेतील ना. काय सांगू मी त्यांना? अरे राज्यसभेवर तुम्ही मला पाठवणार तर इथे मला ताबडतोब राजीनामा द्यावा लागेल, दोन्ही ठिकाणी राहता येत नाही. पण तुम्ही राजीनामा तिथे द्यायचा, राज्यसभेवर जायचं, त्या लोकांनी माझ्या काय म्हणायचं? नाही म्हटलं तरी काहीतरी 1.25 लाख मतं काहीतरी पडलेली असेल ना मला. काय करायचं त्यांनी, कोणाला बघायचं? कपाळ आपटून घेतील बिचारे. मी म्हटलं हे काय होणार ना, मी माझ्या लोकांना आज सोडू शकत नाही. प्रफुल्लभाईंनी पण सांगितलं, त्यांनी मध्यस्थी केली, त्यांनी निरोप आणला समीर भाऊकडे, माझी चर्चा झाली, आम्ही तेच सांगितलं, म्हटलं ठीक आहे. ते म्हणाले बरोबर आहे तुमचं म्हणणं. अजितदादाशी बोललो, अजितदादांना समजावून सांगितलं, अजितदादा म्हणाले ठीक आहे बसवणी चर्चा करू. पण दुर्दैवाने ते कधी बसले नाहीत आणि पुढे काही चर्चा झालीच नाही. जे मला कळलं ते जे आज मी सुद्धा सांगितलं, प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा प्रयत्नांची पराकाष्ठा केली, तुम्ही असं करू नका. तटकरेंनी पण केली, तुम्ही असं करू नका, भुजबळ साहेबांना घ्या. आणि एवढंच नाही तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेवटच्या क्षणापर्यंत आग्रह धरला की भुजबळ साहेबांना पाहिजे म्हणून. स्वतः 4 दिवस त्यांच्या मागे होते, शेवटच्या क्षणापर्यंत की असं करू नका, हे चुकीचं होईल फार. नाही ऐकलं. ठीक आहे, आता हे जे झालंय ते झालंय. कोणी केलं, काय केलं, उलटे सुलटे प्रश्न विचारण्यात काही अर्थ नाही. मग याने केलं का त्याने, कोणीही नाही, कोणीही बाहेरच्या नेत्याला दोष देण्यात अर्थ नाही. कारण प्रत्येक पक्षाचा जो नेता असतो आणि विधानसभेतील नेता असतो तो त्या विधानसभेतील प्रश्नाची जे काय असेल ती निर्णय तो घेत असतो. कोण म्हणतो त्या पक्षातील का कोणी सांगितलं का, कोण म्हणतो ह्या पक्षातील कोणी सांगितलं, कोणी सांगितलं नाही. उलट सगळ्यांचे मला फोन आले, असं कसं काय झालं? का दुसऱ्या पक्षाचे सगळे जे आहे त्यांच्या कॉमेंट आल्या की हे काय असं कसं काय होऊ शकतं? म्हणजे काँग्रेस पक्षाचे तेच आले, पवार साहेबांच्या पक्षाचे आले, आणखीन काय म्हणतं उद्धव ठाकरेंचे जे आले, और ते जाऊ द्या, बावनकुळे तो आमचा बीजेपीचा अध्यक्ष तो सुद्धा ओपनली जे आहे, उघडपणे जे आहे सांगतोय.
आता काय करायचं? मला एवढंच सांगायचं ते ठीक आहे, प्रश्न माझ्या आमदार मंत्रिपदाचा नाही. प्रश्न जो आहे, हे जे सगळे प्रश्न जे आहेत समाजाचे जे उभे राहतील त्यावेळेला संरक्षणाची ढाल कोण उभी करणार आहे, कोण करणार? मंत्रिपद जे आहे, मंत्रिपद किती वेळा आली, मंत्रिपद किती वेळा आलीत आणि किती वेळा गेली. विरोधी पक्षात सुद्धा बसावं लागलं, बसलो ना, विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा काम केलं ना कितीतरी वेळा, तर त्याचं काय एवढं काय दुःख. पण आता सरकार एवढं सगळं ओबीसीनी तुम्हाला दिल्यानंतर हे असं का, हा प्रश्न जो आहे राज्यातील आणि देशातील सुद्धा अनेकांना पडलेला आहे की भाई का असं आहे, हा प्रश्न आहे की का, कशासाठी, याच्या पाठीमागे हेतू काय तुमचा, काय हेतू आहे याचा? काय बिघडलं असं? ठीक आहे, मंत्रिपद नसेल तर रस्त्यावर मी आहे ना, लढणार आम्ही, बोलू, तो मुद्दा नाही. सभागृहात सुद्धा मी आहे, लढणार, बोलणार. परंतु एक जे आहे अवहेलना करण्याचं शल्य जे आहे ते मनामध्ये जे आहे डाचतंय. हे असं का होण्यासाठी मला आपल्याला एवढंच सांगायचं, अनेकांनी जे आहेत काही सूचना सुद्धा केल्या, असं करा, तसं करा, येऊ करा, तेव करा, सगळ्यांशी चर्चा करावी लागेल. मी आता परत उद्या परवा मुंबईला जाणार आहे. मुंबईला तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आपले बाकीचे जे काही इतर ओबीसीचे जे लीडर्स आहेत, एल्गारमधले लीडर्स आहेत, त्यांचे फोन येत आहेत, आम्हाला भेटायचं, आपण चर्चा करायची, त्यांच्याबरोबर चर्चा करावी लागेल, देशातील राज्यातील इतर काही लोकांवर चर्चा करावी लागेल आणि नंतर जे काय ते आपल्याला कदाचित पाऊल उचलावं लागेल. घाई घाई करून जे आहे हे प्रश्न सुटत नाही, कुठेही घाई घाईने उडी मारण्यात अर्थ नाही आहे. त्याच्यासाठी विचारपूर्वक जे काय करायचं ते मी करीन आणि त्यामुळे तुमची साथ मला पाहिजे आहे. त्यावेळेला तुम्हाला सुद्धा मी विचारात घेणार, करोच विचार.
निर्णय घ्या साहब, हम सब आपके साथ हैं, आपने निर्णय लेना है.
मला सगळ्यांना सांगायचं आहे, मी आज सगळ्यांना सांगू इच्छितो, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं मौसम नहीं हूं जो पल में बदल जाऊं, मैं इस जमीन से दूर कहीं और ही निकल जाऊं, मैं मौसम नहीं हूं मैं बदल जाऊं, मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. मैं उस पुराने जमाने का सिक्का हूं, मुझे फेंक ना देना. हो सकता है तुम्हारे बुरे दिनों में यही सिक्का चल जाए. मला आपल्याला हेच आपलं हे जे काय आहे, निदर्शनं सुरू राहतील. निदर्शनं कशासाठी करायचे? लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी, मुख्यतः शक्ती एकवटण्यासाठी. या निखाऱ्यावर जी राख पसरलेली आहे त्याच्यावर फुंकर मारून परत एकदा ते निखारे प्रज्वलित करण्यासाठी, पेटवण्यासाठी ही निदर्शनं पाहिजे. त्याच्या ते थांबणार नाही, पण त्याचबरोबर संयमाने सगळं काय करायचं, कुणाचा जास्त अपमान करायचा नाही, आपलं आपलं दुःख, आपलं आपलं निर्धार व्यक्त करायचा. आणि मगाशी सांगितलं तुम्हाला की जिथे जिथे मला आता आमंत्रण येणार त्या त्या ठिकाणी मी जाणार आहे. काळजी करायचं कारण मी आहे. मंत्रिपदावर नसलो तर मी तुमच्या बरोबर आहे. रक्ताचा शेवटचा थेंब बसेपर्यंत या मागासवर्गीयांच्यासाठी लढता लढता जो आहे शेवटचा श्वास घेणारा हा chhaganbhujbal आहे. मी कुठल्याही मी आणि यात मी कुठच्याही दबावाला सुद्धा बळी पडणार नाही, लक्षात ठेवा. जिथे जिथे आपले प्रश्न, तुमचे प्रश्न आहेत, गोरगरिबांचे प्रश्न आहेत, तिथे आपण सगळ्यांनी एकजुटीने उभं राहायचं आहे. मी तुमच्या बरोबर राहणार आहे. अनेक राज्यातले लोक आज इथे नाही आले ते तुमच्या बरोबर राहणार, देशातले लोक तुमच्या बरोबर राहणार. पण तुम्ही हिंमत ठेवा, ती हिंमत तुमची ठेवा, वाट पहा, तोपर्यंत आपलं काम चालू ठेवा. पुढे कदाचित आणखीन काही संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही समाजाच्या बाबतीत. त्यावेळेला पुन्हा एकदा जो आहे ओबीसी एल्गार पेटवावा लागेल, करावा लागेल.
तुम्ही सगळे यासाठी तयार आहात? दोन हात वर करून सांगा. तुम्ही सगळे माझा पाठिंबा देणार? सगळे लढायला तयार? रस्त्यावर लढाई होणार तयार? कदाचित आपल्यावर वरवंटा चालवतील, तुम्ही लढायला तयार? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम.